तर हाय सर्वांना, कसे आहात सगळे? मस्त आहात ना? तर स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे सासरची माणसं. तर चला भात टाकले आम्ही. ओ टाका. काय चाललंय? काय काय चाललंय? झोप आली इथं काही लगेच झोप आली. मी व्हिडिओ काढायला घेतले गेल्या लगेच झोप आली. काय झालं? झोप आली? हा थांबा, आपण मॉलमधलं लावा. अय्यो, प्रांजलचं मॉलमधलं बघायचं चाललंय, लय भारी चाललंय. व्हिडिओ चाललंय, व्हिडिओ लावावं लागते असे टीव्हीत तिच्या आवडीचे. तर चला, खूप दिवसानंतर मी गप्पा मारते तुमच्यासोबत. त्याचं कारण पण असं, मी एवढे दिवस कुठे गायब होते, काय होते, काय झालं होतं तुम्हाला सगळं सांगते. तर चला आधी मला निवांत बसू द्या. हिचं चाललंय बडबड बडबड, टी व्ही लावून दिलाय तरी हिला आहे ना काय पाहिजे असते सांगू मोबाईल. मी समुद्राचं लावू प्रिशा, समुद्राचं लय पाऊस आहे इकडं मुंबईला ना, भयंकर पाऊस. थांबा मी गप्पा मारते, थांबा थांबा थांबा. तर ना आता हिला मेल्याचा व्हिडिओ दिलाय लावून. तर ना खूप दिवसानंतर मी व्हिडिओ काढते, त्याचं कारण तुम्हाला सांगते. थांबा हिला आधी हे चालू द्या. आपल्या मुंबईला ना तुम्हाला सांगू भयंकर पाऊस झालाय बरं का. लय पंचायत पडते, कपडे कसे सुकत आहेत काहीच म्हणजे सुका नाही पण कपडे. आणि कल कालचे कपडे मला फॅन खाली आज टाकावे लागते आणि आजचे कपडे मला बाहेर सुकावे लागतात. कपडेच सुका नाही, लय अवघड चाललंय. इकडं घराच्या बाहेर पण निघता येईना पावसा पाण्याचं. हो तर मेल्याचं लावलंय बघा, जुना व्हिडिओ लावलाय. वाव, पाण्यात बघायचं चाललंय. जुने व्हिडिओ बघितले आणि त्यात असं वाटतं आपली तब्येत लयच कमी वाटती अशी. एक वर्षापूर्वीचे व्हिडिओ लावले मेल्यातले. तर चाललंय बघा तो मेल्यातलं. तर चला व्हिडिओ बनवण्याचं कारण तुम्हाला सांगते काय आहे, कशामुळे मी व्हिडिओ बंद केले. सध्या तर तुम्हाला माहिती आहे आता यूट्यूबवरती म्हणजे ना मी तर व्हिडिओ काढतच नाही सध्या. आणि ओ काय आपण जाऊ तिथं, जाऊ जाऊ लगेच असते. तर तुम्हाला माहिती आहे मी व्हिडिओ काय काढत नाही आणि व्ह्यू पण फार कमी येतात. ते व्ह्यूचं काय नाही आपलं काय त्याच्यावरच नाही, पण सध्या मला मोबाईलमध्ये म्हणजे व्हिडिओच नाही काढत. आणि मी ना आता सध्या जॉबच्या शोधामध्ये ना मला जॉब बघायचं आहे कुठंतरी, कारण की व्ह्यू तर नाहीत आणि आपल्याला कशी आता रोज इन्कम बघायची सवय झालेली असते ना. तर मी आता बघते, कारण मुलींसाठी मला कुठंतरी जॉब बघावं लागेल. कारण ना व्हिडिओच नाही काढले, आता व्हिडिओ काढायची पण आता मला ना हे नाही, परमिशन नाही. मिस्टर म्हणतात नको व्हिडिओ नको काढू वगैरे, कारण की म्हणतात तू माझीच बदनामी करती वगैरे.
तर त्याच्यामुळं ते बोलले होते तू व्हिडिओच नको काढू म्हटले, बंद कर म्हटले, सगळंच बंद कर. मोबाईल पण त्यांनी माझा म्हणजे एक दिवस तर पूर्णपणे त्यांच्याकडेच मोबाईल होता, त्यांनी दिलाच नाही मला मोबाईल आणि तसेच गेले ते कामाला. तर मी आता कुठेतरी जॉब बघते, कारण की आपल्याकडे दोन पैसे असले ना आपल्यासाठी आपण काही हक्काने घेऊ शकतो आपल्या पैशाचं. नवऱ्यावर अवलंबून राहता येत नाही. याच्या आधी मी राहिले होते आणि जेव्हा मी नाही का व्हिडिओ वगैरे काढत नव्हते, तर त्याच्यामुळे पण आता मला कुठेतरी आता बघते जॉबच्या शोधात आहे मी, कुठे भेटला तर बघणार आहे. कारण की आता कसं प्रिशा पण थोडीशी मोठी झाली ना. आणि काय काय झोपायचंय, हा झोपव तो काय यो वाव मस्तच ना. आणि यूट्यूबचं कसं झालंय तर गप्पा मारून देत नाही मला ही बडबड म्हणून आहे ना, मला आता वैताग येतोय का नाही. आता जेव्हा कामाला जाय ना मग तुला स समजा मग राहशील घरी एकटे काय. पण इथं मुंबईला जॉब भेटणं लयच अवघड आहे, कारण पैसे पण लागतात. बरं काय झोपायचंय आधी जेवणाचं ना, जेव आपण. झोप आली इकडे बघा कशी झोप आली सांग, कशी झोप आली सांग, अशी झोप आली. तर मुलींसाठी पण जॉब करणं गरजेचं आहे. यूट्यूबवरती व्ह्यू पण नाहीत आणि व्ह्यू पण फार कमी झालेले आहेत, त्याच्यामुळं म्हटलं आपलं जॉबच बघावा, दो तेवढे दोन पैसे येतील. आणि काय सांगणार ना, सांगून सांगून तरी काय सांगणार आपल्याला, जे लाईफमधले प्रॉब्लेम आहेत ते तर सांगू शकत नाही ना. तर सारखं सांगणं चुकीचं आहे, त्याच्यामुळे ते म्हणते तू सारखं सांगत असते माझ्याविषयी. त्या दिवशीच आईनं म्हणत होते नुसती माझ्याविषयी सांगत असते वगैरे. तर सत्य आहे, हे काय बदलत नाही, आपण किती बदलण्याचा प्रयत्न केला तरी ते आहे ते आहे. तर जाऊ द्या तो विषय नाही. त्याच्यामुळे मी बघते आता कुठंतरी इथं ना मुंबईला ना जॉबच नाही भेटत बरं का, काही म्हणा तुम्ही. तर प्रयत्न चाललाय माझा, जॉब शोधतच होते मी हो. पण हे पोरगी मुळे मला ना काही चालता येईना, पण पैसे पण पाहिजे आपल्याकडे, दोन पैसे खरंच पाहिजे. कधी आपल्यावर कोणती वेळ येईल आता, कारण तशी पैसा बघायची सवय झालेली आहे ना आपल्याला. अयो हो चावती मला, काय करायचं, झोपायचंय. तर चला जाऊ द्या, जॉब करणं मला गरजेचं आहे सध्या तरी. आणि मिस्टरांमुळं पण जॉब करावा लागेल मला पटकन, कारण आता इन्कम पण बंद झाले, पूर्ण बंद झाली माझी, तर पूर्ण बंद झाली. कारण मी व्हिडिओच नाही पोस्ट करत तर कशी इन्कम येणार. जर आपण त्याच्यात काही कामच केलं नाही आपण ज्याच्यामध्ये आहोत त्याच्यामध्ये, तर कसं चाललंय बघायचं. मेलेतलं लावलं त्यांच्या.
बघते एखादा चांगला जॉब भेटला ना तर जाणार आहे मी जॉबला. कारण व्हिडिओतून व्हिडिओ काढणं बंद होतं, कारण माझा मोबाईल आता दोन दिवसापूर्वी त्यांनीच घेतलेला. बोलले व्हिडिओ नाही काढायचा अगोदर, कारण हा मोबाईल ना त्यांनीच घेतलेला आहे मला. काय झालं? आणि जी वस्तू आपण त्यांनी हक्काने घेतलेली असते ना, आपल्यापेक्षा त्यांचा हक्क जास्त असतोय मोबाईलवर, आहे का नाही? बरोबर आहे का नाही? कारण जेवढे त्यांनी मला मोबाईल घेतलेले ते सगळे त्यांनीच घेतलेले आहेत, मी एक पण नाही मोबाईल घेतलेला. कारण की मस्त पैसे यायचे, पण आपले पैसे मोबाईलला खर्च व्हावं असं नव्हतं वाटत. कारण एक बायकांची एक सवयच असती, तुम्हीच घ्या, नको मला नको, तुम्हीच घ्या, जे पाहिजे ते तुम्हीच घ्या, असंच असते. तसंच माझं झालं होतं. मग हा मोबाईल पण त्यांनीच घेतला होता, तर त्यांनी तो घेतला होता माझ्याकडून. याच्या अगोदर पण मला दिला होता, तो पण त्यांनी घेतला होता, पण त्यावेळेस मी व्हिडिओ नव्हते काढत, त्यावेळेस इंटेक्सचा मोबाईल असायचा, इंटेक्सचा. पण चला मी पुढचं नंतर सांगते तुम्हाला काय झालं. तर बाय बाय. हे रडायला लागले, बाय बाय. चलो भेट भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. आता असेच व्हिडिओ काढत राहील थोडे थोडे. काय करता आता, टाईम भेटला तर काढत, नाही तर नाही काढणार शक्यतो तरी. पण यूट्यूब बंद नाही करणार, चा काढत राहीन आपलं बडबड थोडीशी का होईना करत राहील. कारण हे चॅनल आहे, एवढं सत्तर हजारापर्यंत आणणं सोपं नाही, कुणाला पण सहजासहजी असं इथपर्यंत येता येत नाही. ते देवाच्या कृपेने म्हणा आपण आलो इथपर्यंत, तर असं सहजासहजी बंद नाही करता येत आपलं. काही ना काही मी पोस्ट करत राहील अशी बडबड बडबड. तर चलो बाय बाय. पाऊस तर येतोय भयंकर, आता लय भारी भारी काही काही खाऊ वाटतंय बरं का. अ पण सध्या मी कंगाल बँकेची मॅनेजर मॅनेजर झाले. चला बाय बाय. लय रडायला लागले आता.